नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आपल्या हे यूट्यूब चॅनल किसान परिवारमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत आम्ही जी वांग्याची जी लागवड होती ती केलेली आहे, तर ती कशा प्रकारे केली आहे, कोणची व्हरायटी आम्ही लावली ती तुम्ही मला सांगणार आहेत, किती अंतरावर आम्ही ही लागवड केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आम्ही काही वांग्याची जी काही लागवड केलेली आहे. तर आपण याची लांबी रुंदी जर बघू तर हे आम्ही लांबी जी ठेवलेली आहे ती 3 फुटाची ठेवलेली आहे. दोन्ही झाडाच्या अंतर म्हणजे एक तिकडं तर एक इकडं ठेवलेलं आहे. आणि रुंदीची जर आपण बघूया तर रुंदी आम्ही दोघांच्या अंतर म्हणजे 7 फूट ठेवलेली आहे. 7 कुठं 8 पण आहे. अशा प्रकारे आपण ही वांग्याची लागवड केलेली आहे. आणि आज दिनांक 20 मे आजच्या रोजी आम्ही ही लागवड केलेली आहे. तर व्हरायटीची जर बघू आपण तर व्हरायटी ही त्रिगुणी आहे. त्रिगुणी जी राहते ती व्हरायटी आम्ही इथे लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आज जस्ट म्हणजेच काय 2-3 तास झाले तेव्हा आम्ही लागवड केलेली आहे. अशा प्रकारे आपलं रोप आहे. तर आपण ही वांग्याची लागवड इथं केलेली आहे. याच्यात सरी वगैरे असे पाडून घेतली होती, म्हणजे जेणेकरून नंतर याला आपण भरसुद्धा लावू शकतो. भर लावू शकतो, जास्त गाबडा वगैरे झाला ते पण दबून जाईल. आणि भर लावल्याने जे वांगे आहे ते नंतर असे हवेने आडवे वगैरे पण होणार नाहीत. आणि आपण अंतर म्हणजेच लांबीचं जे आहे ते 3 फूट ठेवलेलं आहे आणि रुंदी जी आहे ती आपण 7 फुटाची ठेवलेली आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून हवा जी चांगल्या प्रकारे खेळणार आहे. हवा चांगल्या प्रकारे खेळणार म्हणजे कीड वगैरे लागण्याची शक्यता जी कमी राहणार आहे. जेवढी जास्त हवा त्याच्यात खेळणार त्याचं आपलं फळ वगैरे जास्त म्हणजेच वांगे जास्त लागणार आहेत. अशा प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे. अशी आपण इथं 500 झाडाची जी लागवड केलेली आहे आज 20 मे रोजी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.